आषाढी एकादशीच्या दिवशी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तिरुपती बालाजीच्या धर्तीवर पंढरपूरमध्ये दर्शन व्यवस्था करण्यासाठी एकशे तीन कोटी रुपयांच्या प्रकल्पाचा निधी देण्याचं मान्य केलेलं आहे. त्यामुळे आगामी काळात पंढरपूरमध्ये तिरुपती बालाजीच्या धर्तीवर भाविकांना सोयी सुविधा मिळणार आहे, त्यांचं दर्शन सुखकर होणार आहे. कार्तिक कार्तिकी एकादशीपासूनच प्रायोगिक तत्वावर हे दर्शन सुरू करण्याचा मानस मंदिर समितीचा आहे.
अतिशय तेजःपुंज तेज.
त्यामुळे Token Darshan सुरू झाल्यानंतर अवघ्या दोन तासात विठुरायाच्या चरणावर मस्तक टेकवण्याची भाविकांची इच्छा पूर्ण होणार आहे. तर तिरुपती बालाजी मंदिरात ज्या प्रकारे दर्शन व्यवस्था आहे त्याच धर्तीवर या ठिकाणी आता पंढरपुरात सुद्धा दर्शन व्यवस्था सुरू करण्यासंदर्भातला विचार आहे आणि त्यासाठी ही संपूर्ण व्यवस्था उभी करण्यासाठी म्हणून जे काही दर्शन प्रकल्प आहे त्याला एकशे तीन कोटी रुपयांचा निधीला मान्यता मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे.
लोकसाहित्यामध्ये
कार्तिकी एकादशीपासून प्रायोगिक तत्वावर या Token Darshan पद्धतीची सुरुवात होईल आणि याची यशस्वी अंमलबजावणी झाली तर दोन तासात विठुरायाचं दर्शन वारकऱ्यांना पंढरपुरात आल्यानंतर घेता येणार आहे.
जिथं वीस तास वारकरी लाईनीत थांबतो ते कमीत कमी दोन ते तीन तासात त्याचं दर्शन होऊन तो बाहेर पडेल. तो कसा पडेल, काय पडेल, त्या संबंधित त्या अधिकाऱ्यांची आम्ही चर्चा करून पुढच्या काळात लवकरच जाहीर करू. पण या कार्तिक वारीमध्ये निश्चितपणे बाकीचा काही जरी बडाजोपणा झाला नाही तरी दर्शन तरी चालू करायचा मंदिर समितीचा प्रयत्न आहे.
Zee Chovis Taas.